ओम नमस्ते धर्मप्रेमी सज्जन हो. आज आपण बघणार आहोत या ब्रह्मांडामध्ये, या पृथ्वीतलावरती मनुष्यांना कोणती गोष्ट अशी आहे की तुम्हाला मोठं करणार आहे. ठीक आहे, धन तर आपल्याला मोठं करतच आहे, ज्ञान तर आपल्याला मोठं करतच आहे, पण धन कमवण्यासाठी ज्ञान पाहिजे आणि ते ज्ञान आपल्या वेदविद्येमध्ये आहे. ठीक आहे श्रोतेगण हो, तर आता आपण बघूया काय नष्ट होतं आणि काय चिरकाल टिकतं. ठीक आहे. ओम केयुराणी न भूषयंती पुरुषं हारा न चंद्रोज्ज्वला न स्नानं न विलेपनं न कुसुमं नालंकृता मूर्धजः वाण्येका समलंकरोति पुरुषं या संस्कृता धार्यते क्षीयन्ते खलु भूषणानि सततं वाग्भूषणं भूषणम्. अर्थात चंद्रमा के समान चमचमाते हुए हीरे मोती से बने आभूषण जो हाथों में और गले में धारण किए जाते हैं, वे मनुष्य को शोभायमान नहीं करते. का? कारण ते नंतर नष्टच होणार आहे ना. शरीरावरती जे पण आपण लादू, सोन्याचे आभूषणं, हिऱ्याचे मोत्याचे आभूषणं, ते काही काळानंतर नष्टच होणार आहेत. बरोबर आहे का नाही? वो मनुष्य को शोभायमान नहीं करते हैं और ना ही स्नान. स्नान कसं? आता आपण आंतरशुद्धी बाह्यशुद्धी दोन्ही करतो, बरोबर आहे का नाही? सकाळी शौचला जाणं म्हणजे आंतरशुद्धी झाली आणि त्यानंतर आपण स्नान वगैरे करतो, ती बाह्यशुद्धी झाली. मग ते त्यानंतर आपण तेलही लावतो, इत्रही लावतो, पुष्प वगैरे जे सुगंध असतात तेही आपण लावतो. तर ह्या सर्वांनी जो आपण शृंगार करतो, ठीक आहे, तसेच जे आपण सजवलेले आपले जे केस आहेत आपण त्यांच्यावर हात फिरवतो, माझे केस कसे आहेत वगैरे वगैरे, नाही का? तर हे सर्व गोष्टी आपल्याला काय करतात, भूषित करत नाही. ठीक आहे. तर मनुष्य का सच्चा आभूषण तो शुद्ध, सरल, सत्य, सुमधुर वाणी ही है. आणि ये वाणी आपल्याला वेदशास्त्रांकडून मिळते. कशी वाणी उपयोग करायची, कशी कोणत्या ठिकाणी कसा त्याचा उपयोग करायचा, हे आपल्याला वेदशास्त्र शिकवतं. ठीक आहे श्रोतेगण हो. तो अन्य सभी आभूषण तो धीरे धीरे कालक्रम से नष्ट हो जाते हैं, परंतु वाणी रूपी सच्चा आभूषण सदैव जगमगाता रहता है. म्हणून आपली वाणी मधुर ठेवा, वाणी गोड ठेवा, परंतु आपला धर्म विसरू नका, वेदशास्त्रांना विसरू नका. वेदशास्त्रांचं ज्ञान प्राप्त करण्यासाठी धडपड करा आणि ज्ञान प्राप्त करण्यासाठी, वेदशास्त्रांचं धर्मशास्त्रांचं ज्ञान प्राप्त करण्यासाठी जवळच्या आर्य समाजाला नक्की भेट द्या आणि तिथून आपण वेदशास्त्रांचं ज्ञान प्राप्त करू शकता. ठीक आहे श्रोतेगण हो, ओम नमस्ते.